Hi, welcome to my YouTube channel Sushma Ekshinge. तुम्हाला माहीत आहे का, या जगात असा एक ग्रंथ आहे ज्याच्या स्पर्शाने नशीबसुद्धा बदलतं, ज्या ग्रंथाच्या पारायणाने रोग बरे होतात, ज्या ग्रंथाच्या पारायणाने पूर्णपणे दुःख नाहीसं होतं, ज्या घरात हा ग्रंथ वाचला जातो तिथे गरिबी टिकत नाही. साक्षात दत्त महाराज त्या भक्ताच्या हाकेला धावून येतात. मी सांगतेय हिंदू धर्मातील पाचवा वेद असलेल्या श्री गुरुचरित्र ग्रंथाबद्दल. पाहूया त्यातील पहिल्या अध्यायाचे मराठी भाषांतर. आज आपण पाहणार आहोत त्यातील पहिला अध्याय तुम्हाला समजेल ह्या भाषेत. तुम्हाला आवडल्यास या कथेला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर ऐका, कथेची सुरुवात होते एका आक्रोशाने. एक भक्त, त्याचे नाव होते नामधारक. पण त्याचे नाव नामधारक असूनही त्याला त्याचे जीवन व्यर्थ वाटत होते, कारण त्याच्या जीवनात फक्त दुःख, दारिद्र्य आणि अपमानच आहे असं त्याला वाटत होतं. गाणगापूर क्षेत्रात भीमा अमरजा नदीच्या पवित्र संगमावर नामधारक मात्र रडत होता. त्याचे डोळे सुजले होते, घसा कोरडा पडला होता. तो आक्रोशाने आकाशाकडे बघून म्हणत होता, हे देवा, हे दत्तगुरू, तुम्हाला माझी हाक का ऐकू येत नाही? लोक मला नावं ठेवतात, माझे नशीब का का असे आहे? तुम्ही मला भेटला नाहीत तर मी या नदीत जीव देईन. त्याची ती हाक काळजाला चिरणारी होती आणि जेव्हा भक्ताचा धीर सुटतो तेव्हाच देवाची हाक ऐकू येते. तेवढ्यात त्याला समोरून एक तेजस्वी आकृती येताना दिसते. अंगावर भगवी वस्त्रे, डोळ्यात सूर्यासारखे तेज, पण चंद्रासारखी शीतलता. ते होते साक्षात सिद्धमुनी. तो धावला, त्यांच्या पायावर पडला, म्हणाला, महाराज मला वाचवा, मला त्या दत्तगुरूंचे स्वरूप सांगा जे हाकेला धावून येतात. त्यांनी त्याला उठवले. त्याला विश्वासक आवाजात म्हणाले, बाळा रडू नकोस, तुझे पूर्वज हे दत्त महाराजांचे भक्त होते, पण तू विसरलास म्हणून हे भोग तुझ्या वाट्याला आले आहेत. पण आता तुला ही कथा सांगतो, ती ऐकल्याने यमराजाची सुद्धा भीती जाते. ती आहे श्री गुरुचरित्र. कान देऊन ऐक. युग होते सतयुग. हिमालयाच्या पर्वताशी त्रिऋषींचा आश्रम होता. तेथे अत्री ऋषी होते. ते म्हणजे महामेरू आणि त्यांची पत्नी अनुसया, ती पतिव्रता. तिची पतिव्रता इतकी होती की तिच्या पुण्याईने स्वर्गाचे सिंहासनसुद्धा डगमगू लागलं होतं. इंद्रालाही भीती वाटली, पण खरी भीती वाटली ती तीन देवींना, माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता पार्वती. आणि नारद मुनींनी त्यात भर म्हणून त्रिभुवनात अशी एकच बातमी पसरवली होती, या तिन्ही लोकात अनुसयेसारखी पतिव्रता कुणीही नाही. या ईर्षेपोटी तिन्ही देवींनी आपल्या पतींकडे हट्ट धरला, अनुसयाचे सत्वहरण करणे, पतिव्रतेचे हरण करणे. यामुळे तीन देव पृथ्वीवर आले. त्यांना अनुसयेची परीक्षा घेण्यासाठी पृथ्वीवर यावं लागलं. अनुसयेच्या आश्रमाबाहेर अत्री ऋषी अनुष्ठानासाठी नदीवर गेले होते. त्यावेळेला हे तिन्ही देव त्यांच्या आश्रमाबाहेर आले. अनुसया माता एकट्याच आश्रमात होता. बाहेरून आवाज आला, भवती भिक्षाम देही. अनुसया बाहेर आली. तिने तेजस्वी साधूंना नमस्कार केला आणि नम्रताने म्हणाली, ऋषीवर यावे, आसन ग्रहण करावे, मी आपल्या भोजनाची व्यवस्था करते. त्यांनी तिघांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांनी गूढ स्मित हास्य केलं. त्यातील एका साधूने म्हणजे विष्णूंनी हात उंचावला आणि म्हणाले, माते, आमची एक अट आहे. आम्ही अन्नग्रहण करू, पण माते आम्हाला भूक लागली आहे, पण आम्ही अशा स्त्रीच्या हातून हातून अन्नग्रहण घेणार नाही जिने वस्त्र परिधान केलंय. तुला विवस्त्र होऊन अन्न वाढावं लागेल. हीच आमची निर्वाण भिक्षा आहे. जर हे शक्य नसेल तर आम्ही येथून उपाशी जाऊ. क्षणभर शांतता पसरली. आभाळ कोसळावं तसे ते शब्द होते. परपुरुषासमोर एका स्त्रीने विवस्त्र जाणे हे मृत्यूहूनही भयानक होते. म्हटलं तरी चालेल, अतिथी उपाशी जातील जर विवस्त्र होऊन वाढले नाही तर, आणि गृहस्थ आश्रमाचा धर्म बुडेल, आणि जर विवस्त्र होऊन समोर गेले तर पातिव्रत्याचा धर्म बुडेल.
धर्मसंकट. अनुसयेने डोळे मिटले. तिने मनात आपल्या पतीचं स्मरण केलं. त्याच क्षणी तिला समजलं, हे सामान्य नाहीत. हे तर साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत आणि हे तिची परीक्षा घेण्यासाठी आले आहेत. तिचा चेहरा उजळला. ती हसली. एका आईच्या ममतेने तिघांकडे पाहिलं आणि काय, तिने स्वयंपाकघरात जाऊन पतीच्या कमंडलूतील तीर्थ हातात घेतलं आणि तिचे डोळे पाणवले आनंद अश्रूने. आणि ती म्हणाली, माझे मन जर निर्मळ असेल, माझे माझ्या पतीवर निस्वार्थ प्रेम असेल, तर हे अतिथी आणि जर हे अतिथी साक्षात त्रिमूर्ती असतील, तर मी जेव्हा त्यांच्यावरती हे तीर्थ शिंपडेल व विवस्त्र होऊन त्यांच्यासमोर जाईल, तर ते त्यावेळेला साक्षात बालके होतील, असा विचार तिच्या मनात आला. आणि त्या क्षणी ती तिघांसमोर गेली आणि तिने ते तीर्थ त्यांच्यावर शिंपडले आणि साक्षात ती बालके झाली. बाळासमोर आई कधी लज्जित होते का? ती तीन बाळे झाली. साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिच्या पायाशी लोळत होते. तिचे मातृत्व उफाळून आले. तिने त्या चिमुकल्या बाळांना कडेवर उचलले. त्या क्षणी ती तपस्विनी नव्हती, ती जगज्जननी झाली होती. तिने खरोखरच आपल्या वस्त्रांची पर्वा न करता त्यांना पान्हा दिला, त्यांना तृप्त केले. पृथ्वीचे पालनहार तिचे दूध पिऊन तृप्त झाले होते. आश्रमातील पशुपक्षी स्तब्ध झाले होते. देवलोकातूनही पुष्पवृष्टी झाली. थोड्या वेळाने तिथे लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती आल्या. त्यांना त्यांची चूक लक्षात आली. त्यांनी आपल्या पतींची ही अवस्था पाहून त्या ओशाळल्या. त्यांनी अनुसयेची क्षमा मागितली. माते, आम्ही हरलो, तुझी भक्ती जिंकली. आम्हाला आमचे पती परत दे. पण जाताना देवांनी तिला वरदान दिले, माते, तुझे वात्सल्य आम्ही कधीही विसरणार नाही आणि तुझे पुत्र म्हणून आम्ही तुझ्या पोटी जन्म घेऊ. आणि त्यातूनच जन्म झाला दत्तात्रयांचा, म्हणजे साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश. तीन मुखे, सहा हात आणि चार वेद म्हणजे त्यांच्या पाठीशी श्वान रूपाने आहेत. अशा प्रकारे सत्ययुगात दत्तात्रय अवतरले. यानेच पहिल्या अध्यायाचा शेवट होतो. श्री गुरुदेव दत्त. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.